आषाढी वारीसाठी सोलापुरात तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. भाविक भक्तांच्या सुरक्षिततेसाठी हा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आषाढी यात्रेला येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेसाठी 4500 अंमलदार, 4000 होमगार्ड, 3 अतिरिक्त पोलीस अधीक्षक, 20 पोलीस उपाधीक्षक, त्याचबरोबर पोलीस निरीक्षक, 200 सहाय्यक पोलीस निरीक्षक असे तैनात करण्यात आले असून संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासाठी सोलापूर जिल्ह्यात विशेष बंदोबस्त दिला जाणार आहे. त्यामध्ये एक पोलीस उपअधीक्षकासह 4 पोलीस अधिकारी, 30 अंमलदार रात्रंदिवस पोलीस पालखी सोहळ्यातील भाविकांच्या सुरक्षेसाठी जबाबदार पार पडतील, अशी माहिती सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली.
वारी निमित्ताने पोलीस बंदोबस्त आमचा जिल्ह्यामध्ये आलेले आहे. ऑलरेडी DG office, IG ऑफिसकडून टोटल 4500चा टोटल अंमलदार, नंतर 4000 होमगार्ड हे तैनात झालेले आहे. 3 ॲडिशनल SP, एक 20 DYSP आणि 70 PI आणि 200 असं API PSIचा अधिकारीचा टोटल बंदोबस्तमध्ये रिपोर्टिंग झालेले आहे. आम्ही एक सॉफ्टवेअर वापर करून सगळ्यांना ड्युटी कुठं कुठं आहे पॉईंट ते सगळ्या मॅपमध्ये त्यांना सोयीस्कर होईल असं सगळं केलेले आहे.